नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. शेंगदाणे नाही हे मी भाजून घेतले, लसूण घेतला, मीठ घेतला आणि लाल तिखट घेतलं. चला आता शेंगदाणे ना मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते. आता आहे ना लसूण टाकून घेऊ आपण. चला आता हे शेंगदाणे लसूण आहे ना आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. आपल्याला हे जास्त जाड पण नाही आणि बारीक पण नाही करायचं. चला आता मी मिक्सरला बारीक करून घेते. बघा किती छान असे बारीक करून घेतले मी शेंगदाणे आणि लसूण. एक कढई ठेवते, थोडंसं तेल टाकते. बारीक केलेले शेंगदाणे आहे ना तेलामध्ये टाकून घेऊ. चला आता आपल्याला हे शेंगदाणे आहे ना असे परतून घ्यायचे तेलामध्ये. झाले आपले शेंगदाणे आहे ना तेलामध्ये मस्त परतून झाले. आता आपण आहे ना त्यात 2 चमचे आहे ना लाल तिखट टाकणार आहोत. चमचा आहे ना मीठ टाकते. चला आता आपल्याला आहे ना हे चांगलं परतून घ्यायचं. गॅस बंद करू आपण आता. किती छान झाली आपली शेंगदाण्याची चटणी. आणि आपण लसूण भरपूर घातल्यामुळे ना ही शेंगदाण्याची चटणी इतकी छान चविष्ट लागते ना. ना शेंगदाण्याची चटणी मस्त परतून झाली. आता आपण आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपली शेंगदाण्याची चटणी किती छान झाली आहे. तुम्हाला माझ्या शेंगदाण्याच्या चटणीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी शेंगदाण्याची चटणी करून बघा.